महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
वडूज शहराच्या नगराध्यक्षपदी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांची बिनविरोध निवड. खटाव तालुक्यातील वडूज शहराच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक गेली 3 वर्षापूर्वी झाली होती. नगराध्यक्षपद हे ओपन महिलांसाठी राखीव होते, परंतु तेथे NTमधून सौ मनीषा रवींद्र काळे यांची वर्णी लागली होती. त्यांचा कार्यकाळ हा 3 वर्षांसाठी होता. त्यावेळेस काय काय ठरावही झाले होते. त्यावेळेस अडीच अडीच वर्षे नगराध्यक्षपद ठरले होते. त्यानुसार सौ मनीषा रवींद्र काळे या नगराध्यक्ष तर मनोज रामचंद्र कुंभार हे उपनगराध्यक्ष अशी निवड झाली होती. ही निवड राष्ट्रवादी पक्षाकडून झाली होती. काही कालावधीनंतर नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष यांनी भाजपात प्रवेश करून जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन विकास कामे करण्याचे ठरवले व भरपूर काही कामही केली गेली. नुकताच नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला. अडीच वर्षे पूर्ण होऊनही सौ मनीषा रवींद्र काळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही, म्हणून उर्वरित 17 सदस्यांनी सौ मनीषा काळे यांच्यावर अविश्वास ठराव आणला. अनेक नाट्यमय घडामोडी झाल्यानंतर सौ मनीषा रवींद्र काळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे काही काळासाठी प्रभारी म्हणून मनोज कुंभार यांची नियुक्ती करण्यात आली. नगराध्यक्ष निवडीसाठी 24 मार्च ते 28 मार्चचा कालावधी ठरला गेला. त्यामध्ये सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, सौ स्वप्नाली गणेश गोडसे, सौ रेखा अनिल माळी यांची नावे चर्चेत आली. सर्व भाजप पदाधिकारी व सर्व नगरसेवक यांनी एकत्र येऊन मीटिंग घेतली व चिठ्ठी काढून नावे काढण्यात आली. त्यामध्ये प्रथम सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, द्वितीय सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांची नावे निघाली. नगराध्यक्ष पदासाठी या दोघींमध्ये चुरस निर्माण झाली, परंतु वातावरण न चिघळून देता ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांना अर्ज मागे घेण्यास सांगितला. त्यामुळे सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांचा नगराध्यक्षपदाचा मार्ग सुकर झाला व दिनांक 28 मार्च रोजी 12:30 वाजता नगराध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळली. या निवड प्रक्रियेमध्ये अंकुशभाऊ गोरे, पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, सर्व नगरसेवक, नगरपंचायत पदाधिकारी, पत्रकार बंधू व वडूज गावचे नागरिक उपस्थित होते. या सर्वांनी नूतन नगराध्यक्षांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, खटाव, सातारा.